हे दुखतंय ना?
हा हा,
हा पाय दुखतो, हा पण पाय दुखतो. प्रमाण किती कमी झालंय?
आता जास्त नाही दुखत पण.
उठून बसा, मांडी घाला इथे बसा, व्हिडिओ बंद करा, माझ्याकडे बघा, बघा इकडे.
हा. बस.
हां बस. आता मी काय सांगतो नीट ऐका.
हा.
तुमच्या कमरामध्ये दोन ठिकाणी प्रॉब्लेम होता आणि मानेमध्ये एक ठिकाणी.
हा.
तर कमरामध्ये चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या मणक्यात वरची जी डिस्क असते ती वरून खाली सरकते.
हा. हा.
डिस्क सरकून भरपूर दिवस झाले, पण त्याच्यातली गादी असते ती फाटून हळूहळू बाहेर येते. बाहेर आल्यामुळे कमरापासून जी सायटिका नावाची नस दबते ती कमरापासून तुम्ही पायाला कनेक्ट असते, म्हणून कमरापासून पाय दुखतात, जड पडतात, रग लागते, कळ लागते, मुंग्या येते, हो की नाही?
हा. हम्म.
पण काय होतं, बऱ्याच जणांना गॅप असतो, पण गॅप पडल्यानंतर लगेच त्रास होत नाही, पण ज्याच्यात मणक्याची गादी सरकते त्याला त्रास होतो, समजलं? पण तुमचं असंच होतं, पहिलं मणकं सरकलं पण त्याचा काही त्रास नव्हता, पण जशी जशी गादी सरकायला लागली, कंबर दुखायला लागलं, पाय दुखायला लागले, मुंग्या यायला लागले, पायाला कळ लागायला लागली, तर त्याच्यानंतर जसं जशी गादी सरकल तसं तो प्रकार वाढत जातो.
हम्म. हम्म.
याच्यामध्ये स्टेज असतात, first stage, second stage, third stage. आता जसं जसं तुमचं सेकंड स्टेजच्या रेंजमध्ये गेलं तसे पाय दुखायला लागले, पाय त्रास द्यायला लागले, थोडं जरी काम केलं, थोडं जरी चालले, मांडी घातली, गुडघ्या बसले, हार्डवर्क केलं का त्रास व्हायचा.
हा. हो. हा. हा. त्रास होतो.
तसंच आता याला नियम आहे, इथून पुढे कमराला झटका बसला असं काही करायचं नाही, 15 ते 20 किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, पालथं झोपायचं नाही, बिना बेल्टचा प्रवास करायचा नाही, हार्डवर्क करायचं नाही, आंबट वातड, गॅस होईल, ॲसिडिटी होईल, पित्त होईल, या गोष्टी थोड्या खायच्या नाही.
नाही उचलत. नाही.
दोन दोन उशा. आता मानेचं दुसरं, तसं मानेमध्ये पण डिस्क सरकते, गादी बाहेर आली, तुमच्याकडनं काही चुका व्हायच्या, दोन दोन उशा घेणं, मानेला झटका बसला असं काही करणं, खांद्या वजन घेणं, त्याच्याने हा प्रकार वाढायचा, मानेला झटका दिला वगैरे.
हम्म. हम्म.
पण हेच तुम्ही उशा न घेतल्या, जड काम नाही केलं, आंबट वातड, गॅस होईल, ॲसिडिटी होईल, पित्त होईल, या गोष्टी नाही खाल्ल्या, हा त्रास नाही होत परत. पण हेच बरेचसे डॉक्टर सांगत नाही, कारण की 20% तो शिल्लक राहतो.
हम्म. हो.
ते 20% साठी तुम्ही नियम पाळणं महत्वाचं आहे. आणि की तो पार्ट तो कमकुवत होऊन जातो, आजूबाजूची गोष्टी जास्त कमकुवत होतो, लिमिटपेक्षा जास्त लोड आला की ते परत तिची जागा सोडतं. आमचं काम काय आहे, त्याच्या जागेवर बसवणं. पण ह्याच्यावरतीच मणका सेटिंग करण्यासाठी किंवा गादी लेवलला आणण्यासाठी ॲलोपॅथीमध्ये त्याला फक्त ऑपरेशन हाच पर्याय. मेडिसिनने फक्त तिथली जी सूज कमी केली जाते, मणका जागेवर मेडिसिनने कधीच होत नाही.
हो. नाही नाही.
आता तेच तुम्ही आमच्याकडे 2 ते 3 दिवसांमध्ये तुम्हाला फरक जाणवला असेल, कोणत्या प्रकारची मेडिसिन न देता तुमचं पेन गायब आहे, हो की नाही?
हो. हा.
आता हे जे नियम मी सांगितले, हे तुम्हाला रेकॉर्डिंग करून देतोय, माझ्या चॅनलवर टाकले तर चालेल ना, तिथून तुम्ही बघून घ्यायचं.
हो. चालेल.
ओके, पालथं झोपा.
तिथूनच जरा.
हो ना, हात खाली घ्या. पाठीमागे. इकडे मान घ्या. हात खाली घ्या. मागे कसं पाय इकडे दुखत. हां. पाय इकडे दुखत. असं दुखत. मॅडम, हात खाली रिलॅक्स. इकडे मान रिलॅक्स. असं झोपून राहायला पाहिजे. अंगाने हात थांबवला.
हा.